Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
यवतमाळ मुसळधार पावसात वाहतूक कोंडी सोडवली;कर्तव्यदक्षतेचे जिवंत उदाहरण ज्ञानोबा देवकते. अधिकारी असूनही माणुसकीचा जप करणारे व्यक्तिमत्व म्हणजे यवतमाळ जिल्हा वाहतूक शाखेचे प्रमुख आदरणीय श्री ज्ञानोबा देवकते साहेब. मुख्यमंत्री साहेबांच्या कार्यक्रमादरम्यान मुसळधार पावसात वाहतूक कोंडी निर्माण झाली असताना देवकते साहेब स्वतः रस्त्यावर उतरले. महिलांच्या बसेसना मार्ग काढून देत असताना रुग्णवाहिकेला वेळेत व सुरळीत रस्ता मिळावा यासाठी त्यांनी पुढाकार घेतला. ही घटना म्हणजे त्यांच्या कर्तव्य दक्षतेचा, जबाबदारीचा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे माणुसकीचा उत्कृष्ट नमुना आहे. यवतमाळ वाहतूक शाखेतील सर्व अधिकारी व कर्मचारी यांचे या कामगिरीसाठी मनपूर्वक अभिनंदन व सन्मान. अशा अधिकारी व कर्मचाऱ्यांमुळे समाजातील विश्वास टिकून राहतो. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी यवतमाळ तालुका प्रतिनिधी प्रमोद मेटांगे.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.